या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या आहेत. खंडणी पथकातील भगवान जाधव व भरत राऊत यांना इसम नामे राहुल खंडारे हा धारदार हत्यार हातात उघडपणे घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवून बाजारातील दुकानदारांकडे पैशांची मागणी करत असल्याची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी गौरव हाईट्स बिल्डिंगच्या बाजूला मोकळ्या जागेत महालक्ष्मीनगर, धात्रक फाटा, आडगाव, नाशिक येथे सापळा लावून आरोपी राहुल सुनील खंडारे, वय 23 वर्ष, राहणार plot number 32, building number 1, C wing, Vidyanagar housing society, Nishant गार्डनजवळ, धात्रक फाटा, नाशिक यास ताब्यात घेतले. सदरचा इसम हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने धारदार हत्यार जवळ बाळगताना दिसून आला. त्याच्याकडून हत्यार जप्त करण्यात आले आहे. सदरचा इसम हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आला आहे. आरोपी याने पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे महाराष्ट्र पोलीस कायदा सन 1951चे कलम 37(1)(3) अन्वये नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले. तसेच हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपितावर आडगाव पोलीस ठाणे येथे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जुगेंद्रसिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत व सविता कदम यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.